आपल्या महाराष्ट्रामधला अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधला नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यामध्ये गोदावरी नदीच्या काठी वरखेड नावाचं गाव आणि याच गावामध्ये लखाबाईचं म्हणजेच लक्ष्मी आईचं भव्य असं मंदिर आहे, अतिशय भव्य. आता या ठिकाणी यात्रा चालू झाली देवी लखाबाईची. 4 ते 5 लाख भाविक त्या ठिकाणी लखाबाईच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी आलेले आहेत. आणि अनेक भक्तांच्या मनामध्ये प्रश्न येतो, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि वरखेडची लखाबाई एकच आहे का हो? आणि एकच आहे असं अनेक भक्त म्हणतात. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न उभा राहतो की कोल्हापूरच्या महालक्ष्मीला नारळ सुद्धा चालत नाही, परंतु वरखेडच्या लखाबाईला हजारो बकरी कापली जातात, हजारो कोंबडे कापली जातात, वेडाचा बळी त्या ठिकाणी दिला जातो. याची सगळे रहस्यमय माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणणार आहोत. आणि वरखेड या ठिकाणी लखाबाई म्हणजेच आपली लक्ष्मी आई कशी प्रकट झाली, सुंदर अशी माहिती जाणणार आहोत. आपली कुलमाता आहे ना, संपूर्ण विश्वाच्या धनाची मालकीण आहे. हा व्हिडिओ आपण पाहिला, शेवटपर्यंत ऐकला तर आपल्या आईची कौतुकाची थाप आपल्या पाठीवरती अवश्य राहील, यात शंका नाही. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, कोल्हापूरची महालक्ष्मी व वरखेडची लखाबाई, अनेक भक्त म्हणतात की ह्या दोन्ही देवी एकच आहेत, परंतु मित्रांनो मूळ रूप हे महालक्ष्मीचेच आहे कोल्हापूरच्या मूळ रूप लखाबाईचं, परंतु पुढं रूप अनेक आहेत. बघा, आज आपण पाहतो कोल्हापूरची महालक्ष्मी म्हणजेच करवीर निवासिनी, कोल्हापूर निवासिनी आपण म्हणतो, चतुर्भुजा रूप असलेलं. आज आपण पाहतो कोल्हापुरात नारळ सुद्धा फोडत नाहीत देवीला, नारळ सुद्धा वर्जे, आणि नारळ फोडला तर नारळाला सुद्धा बघा बळी मानतात आपल्या धर्मामध्ये, म्हणून कोल्हापूरच्या महालक्ष्मीला नारळ सुद्धा फोडत नाही आणि मातेला कुठलाही बळी चालत नाही. बघा कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेला सत्व गुण आहेत त्या ठिकाणी मातेची. परंतु याच्या उलट जर आपण विचार केला, पाहिलं सत्य, तर वरखेड या ठिकाणी जी लखाबाई आपली लक्ष्मी आहे, तर या ठिकाणी हजारो कोंबड्यांचा बळी दिला जातो. बघा, हजारो बकरी कापली जातात. देवीची भक्त पोतराज आपल्या दातामध्ये बघा कोंबड्याचं मुंडकं धरतात आणि धडा वेगळं करतात हो. अक्षरशः देवीच्या समोर रेडा बळी दिला जातो. याचं कारण काय हे सुद्धा जाणणार आहोत आपण आता. मित्रांनो, महालक्ष्मी आणि लखाबाई या दोघींच्या नैवेद्यामध्ये फरक आहे. बघा, मूळ रूप एकच, परंतु नैवेद्य अलग आहे त्या ठिकाणी. आणि यासाठी आपल्याला पाहावं लागल की महालक्ष्मी आणि आपली लखाबाई म्हणजे लक्ष्मी आई कशी प्रकट झाली, मूळ रूप. तर मित्रांनो, यासाठी समुद्रमंथनाचा पुरावा दिला जातो. समुद्रमंथन.
आणि या समुद्र मंथनासाठी देव आणि राक्षस दोघांनी ठरवलं की समुद्र मंथन करायचं, कारण देवांचीही ताकद नव्हती की समुद्र मंथन करण्यासाठी, त्यासाठी राक्षसांना घ्यावंच लागलं, कारण राक्षसांच्याकडे सुद्धा ताकद भरपूर होती. वासुकी नागाची दोरी करण्यात आली, पर्वताची रवी करण्यात आली आणि हे समुद्र मंथन देव आणि दानव यांनी मिळून केलं बघा समुद्र मंथन. आणि या समुद्र मंथनातून 14 रत्न बाहेर आली, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बघा. आणि 14 रत्न म्हणजेच ऐरावत, इंद्राचा ऐरावत, कामधेनू आणि धनवंतरी, अशा प्रकारची 14 रत्न बाहेर आली. आणि या 14 रत्नापैकी लक्ष्मी माता या समुद्र मंथनातून बाहेर आली बघा. समुद्रातून देवी अखंड विश्वाची धनाची मालकीन बाहेर आली. आणि याच्यानंतर लक्ष्मी मातेनं भगवान नारायणांच्या बरोबर विवाह त्या ठिकाणी केला. परंतु लक्ष्मी माता बाहेर आल्यानंतर लक्ष्मी मातेनंतर दुसरी देवी समुद्रातून बाहेर आली एक अजून, आणि ती म्हणजेच अलक्ष्मी. लक्ष्मीची मोठी बहीण आहे बघा अलक्ष्मी. रूपामध्ये फरक, लक्ष्मी माता अतिशय सुंदर कोमल रूप, परंतु अलक्ष्मी मातेचं रूप हे अतिशय कठोर होतो, अतिशय कठोर, 10 जीभ बाहेर, डोळे चाकासारखे मोठे डोळे. आता लक्ष्मी मातेने लग्न केलं विष्णुदेवाबरोबर म्हणजेच नारायणाबरोबर. त्याच वेळेला अलक्ष्मी देवी म्हणाली, देवा माझ्या बहिणीने लग्न तुमच्या बरोबर केलं, आता मी काय करू? भगवान विष्णू त्या ठिकाणी अलक्ष्मीला म्हणजेच आपल्या लखाबाईला वरदान दिलं त्या ठिकाणी आणि सांगितलं की जेवढा अधिकार माझ्या लक्ष्मीचा आहे म्हणजेच माझ्या पत्नीचा अधिकार आहे, तेवढाच अधिकार तुझा सुद्धा असेल. जेवढी ताकद लक्ष्मी मातेला म्हणजे माझ्या पत्नीला आहे तेवढीच ताकद तुला सुद्धा असेल, असं वरदान प्रत्यक्ष भगवंतानी दिलं लखाबाईला. परंतु भगवंत पुढे म्हणतात की एवढंच माझ्या पत्नीचं म्हणजेच लक्ष्मीचं वास्तव्य हे भक्ताच्या घरात असेल आणि तुझं वास्तव्य मशानात असेल, गावाच्या सीमेवरती तुला राहावं लागेल, असं वरदान त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी लखाबाईला दिलं. परंतु जो भक्त लक्ष्मी मातेची पूजा मनापासून करेल त्याला धनप्राप्ती होते आणि तुझी सुद्धा भक्ती जर भक्तानं मनापासून केली तर तेवढीच धनप्राप्ती तुझ्यापासून सुद्धा होईल. म्हणजे विचार करा मित्रांनो, ताकद ही एकच आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जेवढी ताकद आहे तेवढीच लखाबाईला सुद्धा आहे बघा. सगळी वरदान प्राप्त आहेत लखाबाईला आणि लक्ष्मी मातेला, ही सगळी वरदान भगवान विष्णूंनी दिली आहेत बघा, एकच आहेत सगळी ताकद. आणि त्या ठिकाणी आता प्रश्न राहिला की वरखड या ठिकाणी लखाबाई माता कशी प्रकट झाली? तर मित्रांनो, ज्या वेळेला समुद्र मंथनातून आपली लखाबाई निघाली त्यावेळेला कोकणला आली बघा, कारण कोकण हा समुद्र किनारा आहे. आणि कोकणला निघतानाच मातेची एवढं रूप उग्र होतं की 10 जीभ बाहेर होती बघा, गळ्यात बांगडाची माळ होती आणि माता त्या ठिकाणी निघाली. तर मित्रांनो हे सगळं उलट आहे सगळं. मातेला तिकडे नारळ चालत नाही कोल्हापूरला, तर इकडे बकरं कोंबडं चालतंय. हे सगळं फक्त उलट आहे. कोंबडाच मातेनं दातान धरून तोडलं होतं असं पोतरांच्या अनेक गाण्यामध्ये आपण पाहतो.
आता माता प्रथम कोकणातून निघाल्यानंतर माता जेजूरला आली बघा. कारण जेजूर या ठिकाणी संपूर्ण या महाराष्ट्राचं अनेक गावागावांचं कुलदैवत म्हणजे आपला जेजुरीचा खंडेराया म्हणजेच काळभैरव व अतिशय उग्र रूप. काळभैरव म्हणजेच देवादिदेव महादेव आहेत बघा. ज्यानं हे विश्व निर्माण केलं ते महादेव आणि शेवटाचं काम बी त्यांच्याकडे आहे. म्हणून हे उग्र रूप दुसऱ्या उग्र रूपाकडे आले बघा भेटायला. आपलं जेजुरीला आले आपली लखाबाई, मल्हारी मार्तंडाची भेट घेऊन त्या ठिकाणी लखाबाई आपली परत पैठणला गेली बघा. पैठण हे मातेचं माहेर मानलं जातं. आजही आपण पाहतो की यात्रेच्या अगोदर पैठणवरून मातेची पालखी निघते. हजारो लोक पालखी बरोबर असतात आणि नंतर पालखी वरखेडला येते बघा. आता यात्रा चालू झाली म्हणजे 18 तारखेलाच. तर मित्रांनो, अशा प्रकारे वरखेडला आपली लखाबाई आली बघा आणि भव्य असं मंदिर राहिलं. अनेक भक्तांनी मनापासून भक्ती केली आणि त्या भक्तांच्या हाकेला माता धावून गेली. नवसाला पावणारे आपली लखाबाई हो, एवढी डोळ्यामध्ये ताकद की नुसतं डोळ्यानं पाहिलं तर दुष्ट जळून खाक होऊन जाईल, एवढी ताकद लखाबाईची बघा. ज्यानं भक्ती मनापासून केली त्याच्या हाकेला धावून येते. आजही आपण त्या ठिकाणी पाहतो 4 ते 5 लाख भाविक त्या ठिकाणी जमा झाल्यात बघा, लखाबाईच्या पायाची नतमस्तक होण्यासाठी. अनेक लोकांच्या अंगात वारं येतं लखाबाईच. हजारो पोतराज त्या ठिकाणी आपल्या लखाबाईचा, आपल्या लक्ष्मी आईचा उदो उदो त्या ठिकाणी करतायत बघा. मित्रांनो, आज पाहतो आपण की जो पोतराजांच्या हातामध्ये असणारा असूड म्हणजेच त्याला आपण कोरडा म्हणतो. मूळ जो कोरडा आहे ना तो मातेचा आहे हो. त्या कोरड्याचं रहस्य सुद्धा मित्रांनो आज आपण पाहतो की कोल्हापूरला तुम्ही जर महालक्ष्मीला गेला असताल तर महालक्ष्मीच्या डोक्यावरती नागाचं छत्र आहे बघा. पुरावा सांगतो मी, नागाचं छत्र आहे. आणि आज या ठिकाणी वरखेडला जी लखाबाई आपली माता लक्ष्मी आई, तिच्या हातामध्ये असणारा जो कोरडा आहे तो सुद्धा नाग आहे. नाग आपण पाहतो का नाही, पोतराज येतात आपल्या अंगावरती मारून घेतात, तर मित्रांनो तो आईचा नाग आहे. म्हणजेच बघा महालक्ष्मी आणि वरखेडची लखाबाई मूळ हे एकच आहे, परंतु रूपही पुढे भिन्न आहेत, त्यामुळे नैवेद्य सुद्धा भिन्नच आहे. मित्रांनो, लखाबाईचं रूप जे आहे ते फार भयानक आहे बघा. लांब 10 हात जीभ आहे नुसती, चाकाप्रमाणे डोळे आहेत, गळ्यामध्ये बांगड्याची माळ आहे. हे उग्र रूप आहे, जसं की काळ भैरवनाथाचं बघा. काळ भैरवनाथांना नुसता गर्जना केली तर समोरचा हार मानतो, एवढं भयानक रूप आहे काळ भैरवनाथाचं. म्हणून तर हे लखाबाईचं रूप सुद्धा एवढं मोठं आणि उग्र आहे की हे उग्र रूपच उग्र रूपाला भेटायला गेलं बघा जेजुरीला, त्याचं रहस्य. म्हणून मित्रांनो, ज्याची देवी वरखेडला म्हणजेच लखाबाई, वर्षातून एकदा तरी जा, तुमच्या कुटुंबाच्या सगळ्या अडचणी त्या ठिकाणी दूर होतील बघा. कारण अखंड विश्वाची मालकीने धनाची तिथं बसली, तुमची सगळी संकट दूर होतील, दुष्टांचा नाश होईल. भव्य असं मंदिर उभं त्या ठिकाणी झालेलं आहे आणि लाखो भक्त जमा झाल्यात.
मित्रांनो, आपली कुलदेवी तो वर्षातून एकदा तरी त्या ठिकाणी जा बघा आपल्या लखाबाईला भेटायला. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या लखाबाईचं कुंकू जर आपल्या माथी लावलं ना मनापासून ना, सगळ्या गोष्टी या मनापासून पाहिजे, विश्वासानं पाहिजे. कुंकू आपल्या माथी असेल, आपल्या घरी न्या आणि कुंकू लावा आणि दररोज घराच्या बाहेर. या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा तुम्ही फोटो आहे बघा, परंतु विश्वास प्रत्यक्षात लखाबाई तुमच्या बरोबर असेल. प्रत्येकाला प्रत्येक येणाऱ्या संकटाचा सामना करण्याची ताकद ही तुम्हाला देईल बघा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहिलं की कोल्हापूरची महालक्ष्मी आणि वरखेडची लखाबाई एकच आहे का? या ठिकाणी बकरी कोंबडं बळी का देतात याचं सुद्धा रहस्य आपण जाणलं. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर लखाबाईचा उदो उदो अशी आम्हाला कमेंट जरूर द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला जरूर शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.